खरं पॅकेज जे सरकारनं दिलेलं आहे ते आहे केवळ सहा हजार पाचशे कोटी रुपयाचं. बाकीचे जे सगळं आहे ते अगोदरच लागू असलेल्या वेगवेगळ्या योजना, त्याच्यासाठी आत्ताच्या सरकारने मागच्या वेळीच वेगवेगळ्या अर्थसंकल्पाच्या वेळी केलेल्या आर्थिक तरतुदी आणि वेगवेगळ्या योजनांचे ते पैसे आता एकत्र करून हा आकडा फुगवलेला आहे, हे मी तुम्हाला अत्यंत आकडेवारीनिशी पटवून सांगू शकतो. त्यांनी जे आपल्याला ऍक्च्युअल दिलेले आहे ते मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे प्रति हेक्टरी दहा हजार रुपये त्यांनी आम्हाला दिलेले आहेत. किती नुकसान झालेलं आहे? त्यांचं म्हणणं आहे पासष्ट लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. प्रति हेक्टरी एनडीआरएफच्या अंतर्गत ते आठ हजार पाचशे रुपये देणार आहेत, बागायतीला सतरा हजार रुपये देणार आहेत आणि फळ पिकांना बावीसशे साडेबावीस हजार रुपये देणार आहेत. त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर एनडीआरएफ अंतर्गत आम्हाला ती मिळणारी मदत ही सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाची आहे. ती अगोदरच तरतूद झालेली आहे, ती नव्यानं काही सरकारनं दिलेलं नाही. त्यामुळे पॅकेज जे दिलेलं आहे ते त्याच्यामध्ये खरं तर ते धरायला नको होतं, कारण हे ऑलरेडी आम्हाला प्राप्तच आहे एनडीआरएफ अंतर्गत. नवं जे दिलेलं आहे ते काय आहे तर नुकसान झालेल्या प्रति हेक्टरच्या मागे त्यांनी दहा हजार रुपये दिले, म्हणजे पंच्याहत्तर पासष्ट लाख गुणिले दहा हजार म्हणजे सहा हजार पाचशे कोटी रुपये एवढंच फक्त नवं पॅकेज दिलेलं आहे.